नमस्कार, ठाणे लाईव्हमध्ये आम्ही सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सध्या आपण टिटवाळामध्ये आहोत आणि भिवंडी लोकसभेचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे हे आता टिटवाळामध्ये येऊन पोहोचलेले आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात युवक रस्त्यावरती उतरलेले पाहायला मिळत आहेत आणि भव्य दिव्य बाईक रॅली काढून आपण पाहू शकतो निलेश सांबरे यांचं टिटवाळा शहरामध्ये या ठिकाणी स्वागत करण्यात येते आणि ही भव्य दिव्य रॅली जी आहे ती टिटवाळा शहरामध्ये आज काढण्यात आलेली आहे आणि प्रचंड असा हा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपण बघू शकतो. तरुण रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि निलेश सांबरे यांची विजय निर्धार यात्रा आता टिटवाळा शहरामध्ये येऊन पोहोचलेली आहे. या बाईक्स आपण बघू शकतो, ही बाईक रॅली मोठ्या प्रमाणात काढण्यात आलेली आहे आणि आता पुढे टिटवाळ्यातील प्रसिद्ध अशा गणपती मंदिराला निलेश सांबरे हे भेट देणार आहेत आणि ही भव्य दिव्य बाईक रॅली काढून निलेश सांबरे यांचं स्वागत जे आहे ते थांबव थांबव टिटवाळा शहरामध्ये करण्यात येत आहे आणि त्यांच्यासोबतच मोठा गाड्यांचा ताफाही पुढे मार्गक्रमण करत आहेत. आणि अशातच आपण बघू शकतो थोड्या वेळापूर्वीच टिटवाळ्यामध्ये पाऊस पडून गेलाय, परंतु तरी देखील हे कार्यकर्ते अजिबात थांबलेले नाही आहेत आणि एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद फिरो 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 निलेश सांबरे यांच्या या प्रचाराला आपल्याला मिळताना पाहायला मिळतोय. आणि आपण बघू शकतो भव्य दिव्य बाईक रॅली काढण्यात आलेली आहे आणि ही बाईक रॅली पुढे मार्गक्रमण करताना राईट राईट मार राईट मार राईट मार. हे भव्य दिव्य असं आगमन जे आहे ते निलेश सांबरे यांचं करण्यात येते आणि आता पुढे टिटवाळ्यातील सुप्रसिद्ध अशा गणपतीचं दर्शन घेण्यासाठी त्यांचा हा गाड्यांचा ताफा पुढे चल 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 पटकन चल मंदिरात मंदिरात चल येताना आपल्याला पाहायला मिळतोय. मागील अनेक तासांपासून हे सगळे कार्यकर्ते जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेसोबत जोडलेले अनेक पदाधिकारी त्यांची वाट पाहत होते आणि आता ते टिटवाळा शहरामध्ये दाखल झालेले आहेत आणि हा त्यांचा गाड्यांचा ताफा हळूहळू पुढे मार्गक्रमण करताना आपल्याला पाहायला मिळतोय. पुढे चल पुढे चल पुढे चल.
अगदी वाजत गाजत त्यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. साहेब, साहेब.
तिकडचं गेट साहेब, तिकडे वरती ठीक आहे ना इकडे.